नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. अनेक वर्षापासून E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन वाढविण्याची मागणी केली जात आहे. किमान पेन्शन सध्याच्या एक हजार रुपये सात हजार पाचशे रुपये प्रतिमहा करावी अशी निवृत्त वेतनधारकाची सतत मागणी आहे. या मागणीमागील मुख्य कारण म्हणजे वाढती महागाई आणि वैद्यकीय खर्च, ज्यामुळे सध्याची पेन्शन रक्कम अपुरी आहे. ई पी एस नाईन्टी फाईव्हमध्ये दहा वर्षाच्या सेवेनंतर ई पी एस नाईन्टी five अंतर्गत जर एखाद्या कर्मचारी दहा वर्षाचं काम करत असेल तर त्याला पेन्शन म्हणून मिळणारी रक्कम त्याच्या निवृत्त वेतन आणि सेवा कालावधीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पेन्शन पात्र पगार पंधरा हजार रुपये असेल आणि त्याने दहा वर्ष काम केले असेल तर त्याची मासिक पेन्शन असेल. मासिक पेन्शन बरोबर पंधरा हजार गुणिले दहा भागीला सत्तर बरोबर एकवीसशे त्रेचाळीस रुपये मासिक पेन्शन. पंधरा हजार गुणिले दहा बरोबर एकवीसशे त्रेचाळीस रुपये हे सूत्र पेन्शन गणना करण्यासाठी वापरले जाते, जे कर्मचाऱ्याचे वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित आहे. ई पी एस नाईन्टी फाईव्हमध्ये किमान पेन्शन वाढविण्याची मागणी. ई पी एस नाईन्टी five अंतर्गत किमान पेन्शन वाढविण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू आहे. पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते सध्याची एक हजार रुपये पेन्शन रक्कम अपुरी मानतात आणि ती सात हजार पाचशे रुपये करावी अशी मागणी करीत आहे. याशिवाय ते निवृत्त वेतनात आणि महागाई भत्ता समाविष्ट करण्याची मागणी करत आहे. मागण्यामागील कारणे: वाढत्या महागाईमुळे सध्याच्या पेन्शन रकमेत जगणे कठीण झाले आहे. वैद्यकीय खर्च: सध्याची पेन्शन वाढत्या वैद्यकीय खर्चासाठी अपुरी आहे. पती पत्नीसाठी मोफत वैद्यकीय सुविधा, निवृत्त वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सेवा देण्याची मागणी आहे. धन्यवाद.